वयाच्या कोणत्या वर्षी तुम्ही शाखेत गेलात का तुम्हाला कोणी नेलं? स्वतःहून गेलात की कोणी नेलं?
मला असं वाटतं की साधारणपणे मी वयाच्या सातव्या वर्षी शाखेत गेलो, सहाव्या किंवा सातव्या वर्षी, आणि घरासमोरच Shakha भरायची आणि अगदी म्हणजे चौथ्या पाचव्या वर्षी देखील वडिलांसोबत संघाच्या विजयादशमीच्या कार्यक्रमाला पाहण्याकरता जायचो, कारण ते आपलं तयार बियार होऊन जायचे. त्यावेळी ते अगदी संघाचा त्यावेळेचा जो गणवेश होता त्यात पोटीस पट्ट्या वगैरे असं पायाला बांधलं जायचं आणि असा एक जोरदार गणवेश होता, त्यामुळे आम्हाला फार अप्रूप होतं. आणि त्या गणवेशामध्ये त्यांच्यासोबत स्कूटरवर बसून आम्ही जायचो, तिथे जाऊन पाहायचो, त्यामुळे ते संघात जाण्याचं एक अप्रूप होतंच. आणि मग घरासमोर Shakha भरायची, तर मग सहाव्या सातव्या वर्षीच मी संघामध्ये जाणं सुरू केलं.
म्हणजे कोणी नेलं नाही तुम्हाला?
नाही,
परत तुम्ही अनेक वर्ष शाखेत असा जो हात असा आणि आता जिथे जिथे जाता तिथे असा, म्हणजे हा जो नव्वद अंशात हात फिरला असा तो असा झाला, हा जो प्रवास आहे हा आता कसा वाटतो तो?
असा हात नसता तर असा हात मिळालाच नसता.
क्या बात आहे. बहुत बरोबर.
त्या हाताने जे संस्कार दिले आणि समाजासोबत जगायला शिकवलं,
कारण अच्छा.
आणि मला असं वाटतं की त्याचाच खऱ्या अर्थानं फायदा मला जीवनामध्ये झाला. आणि म्हणून राजकारणामध्ये देखील काम करत असताना समाजाकरता काम करण्याची एक वृत्ती ही तयार झाली. स्वतःच्या पलीकडे पाहता आलं पाहिजे, ही जो एक भाव असतो हा भाव त्या ठिकाणी शिकायला मिळाला. आणि म्हणून मला असं वाटतं की त्याच्यामुळेच आता हा जो हात आहे हा घेण्याची संधी देखील प्राप्त झाली आहे.